व उपनगरात बुद्ध जयंती उत्साहात साजरी. सांगली शहरासह उपनगरात सांगली, मिरज व कुपवाड परिसरातील बुद्ध विहार व मंडळाच्या संयुक्त विद्यमाने तथागत गौतम बुद्ध यांची 2568वी जयंती साजरी करून शोभायात्रा काढण्यात आली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, विमानगड परिसर इथे भव्य शोभायात्रेचे आगमन होत आहे.
यावेळी बौद्ध समाज बांधव व आंबेडकरी अनुयायी उपस्थित होते. यावेळी चौका चौकात शोभायात्रेचे स्वागत करून रॅलीतील धम्म बांधवांना पाणी व पेढे वाटप करण्यात आले. यासाठी सर्व समाज बांधवांनी परिश्रम घेतले. डॉक्टर बाबासाहेब महोत्सव समितीतर्फे शोभायात्रेचे स्वागत करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. सजवलेल्या वाहनात गौतम बुद्धांची प्रतिमा ठेवून शोभायात्रेस सुरुवात करण्यात आली. रमामाता उद्यानपासून शोभायात्रेला सुरुवात करण्यात प्राध्यापक गौतम पुत्र कांबळे व प्राध्यापक डॉक्टर जगन कराडे यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला. यावेळी बुद्ध अनुयायी तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयघोषाने परिसर दणाणून सोडला होता. यावेळी मिरवणूक पाहण्यासाठी इतर समाज बांधवांनीही रस्त्यावर गर्दी केली होती. यावेळी माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे, दीपस्तंभचे अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक जगन कराडे, सांगली शहरातील सर्व विहाराचे अध्यक्ष उपस्थित होते. यामध्ये विश्वशांती बुद्ध विहारचे अध्यक्ष विद्याधर बळखंडे, श्रावस्ती विहाराचे अध्यक्ष डॉक्टर सुधीर कोलप, अंकली विचाराचे अध्यक्ष मोहन घोलप, धामणी विहारचे अध्यक्ष वैभव कांबळे, चांगदेव कांबळे, सुहास धोत्रे, सुरेश मोहिते, समता सैनिक दलाचे जितेंद्र कोलप आदी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महोत्सव समितीच्या अध्यक्ष स्नेहलताई सावंत, उपाध्यक्ष वीरेंद्र थोरात, अनिल साबळे, चेतन गाडे, विकास कांबळे, प्रफुल्ल ठोकळे, सुजित लोखंडे, अमर सम्राट, प्राध्यापक रवींद्र ढाले यांनी शोभायात्रेचे स्वागत केले.
ती मोठ्या उत्साहात साजरी करत आहेत. त्यानिमित्त आज आपण सर्वच विहाराच्या मिळून आपण एक प्रभात फेरी काढलेली शोभायात्रा आपण जगन्नाथ ठोकळे दादांच्या हस्तमुद्रेच्या तिथून ते बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत विहाराची सर्व विहारांची शोभायात्रा इथं संपन्न झाली. परत या प्रभात फेरीमध्ये आज दीपस्तंभ, सांस्कृतिक संघ, श्रावस्ती बुद्ध विहार, सारनाथ बुद्ध विहार, विश्वशांती बुद्ध विहार, अंकलीचं बुद्ध विहार, धामणीचं बुद्ध विहार.
सांगली शहरातील, मिरज शहरातील जी बुद्ध विहार आहेत, दीपस्तंभ असेल, आणखीन बाकी श्रावस्ती असेल, मिरजेतलं असेल, या सगळ्या विहारांच्या वतीने आज इथून शोभायात्रा निघत आहे. ही शोभायात्रा सांगली शहरातून संचलन करीत बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ त्याचा समारोप होईल. अपेक्षा अशी आहे की यावर्षी ही सुरुवात आहे, पुढच्या वर्षी आणखीन अधिक लोक येतील, त्याच्या पुढच्या वर्षी आणखीन अधिक लोक होतील आणि उद्याच्या मानवासाठी, अखिल मानवासाठी ज्या तत्त्वज्ञानाची गरज आहे ते तत्त्वज्ञान, ते क्रांतिकारक तत्त्वज्ञान, जीवन पद्धती जागवण्याची प्रतिज्ञा आज आम्ही इथे घेत आहोत.
सर्वांना सविनय जय भीम. आज जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांची 2587वी जयंती सर्वत्र जगभरात मोठ्या उत्साहानं आणि आनंदाच्या वातावरणामध्ये साजरी केली जात आहे. मुळात जगात आत्ता शांततेचं पर्व सुरू होण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी हा जो संदेश जो गौतम बुद्धांनी दिलेला जो आहे तो मानवी कल्याणाचा आहे, मानवी सुरक्षिततेचा आहे आणि त्यासाठी म्हणून सांगली, मिरज, कुपवाड शहर, त्याचबरोबर धामणी आणि अंकली या गावांच्या सर्व विहारं मिळून जे आहेत या सर्व विहारांच्या मार्फत आणि तसेच जी काही आंबेडकरवादी मंडळं जे आहेत या मंडळांच्या वतीनं आज या ठिकाणीपासून जे गौतम बुद्धाची जी हस्तमुद्रा जी आहे या हस्तमुद्रेपासून ही शोभायात्रा आज निघत आहे. मला खरंच आनंद होतोय. जगाला युद्धाची नव्हे तर बुद्धाची गरज आहे आणि ती आपलीच गरज आहे. सर्व मानव जातीसाठी ते कल्याणकारक असल्यामुळे मानवी विकास ज्याला म्हटला जातो तो विकास मानवापर्यंत येऊन पोचायला पाहिजे, याच्यासाठी ही शोभायात्रा निघत आहे.
क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, भगवान गौतम बुद्धांचा.